मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी जून दोन हजार पंचवीस हा महिना सकारात्मक बदल त्यांच्या आयुष्यात घेऊन येणारा ठरणार आहे. प्रगती बघायला मिळणार आहे. तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होणार आहे. तुमच्याच सकारात्मक प्रयत्नांमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. आत्मविश्वासाने आणि सावधगिरीने पुढे जाण्याची गरज आहे. नक्की कोणत्या गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगायची आहे आणि कुठल्या महत्त्वाच्या घटना जून महिन्यात तुमच्या बाबतीत घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जून महिन्यामध्ये जे काही ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे त्या आधारे आपण वृषभ राशीसाठी कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत ते बघणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात आधी बघूया आर्थिक स्थितीबद्दल. जून महिन्यात अचानक आर्थिक लाभ वृषभ राशीच्या लोकांना होऊ शकतो. विशेषतः सव्वीस जून नंतर आर्थिक परिस्थिती सुधारताना दिसेल. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी हा महिना चांगला आहे. तुम्ही सोनं खरेदी करू शकता, शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता किंवा जमीन, वाहन या गोष्टींच्या खरेदीसाठी सुद्धा महिना अनुकूल आहे. पण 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 तुमचा जो खर्च होणार आहे तो खर्च जर तुम्हाला टाळायचा असेल किंवा अनावश्यक खर्चावर जरा नियंत्रण ठेवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पैशांचं योग्य नियोजन करावं लागेल. वाहन आणि उपकरणं खरेदीसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. आता बोलूया वृषभ राशीच्या लोकांच्या नोकरी व्यवसायाबद्दल. जे लोक नोकरी करतात त्या लोकांसाठी जून महिना पदोन्नतीचे योग, वेतनवाढीचे योग घेऊन येतोय. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. पण तुम्हाला ऑफिसमध्ये जरा जपून वागावं लागेल आणि गोपनीय माहिती कुणाशीही शेअर करू नका हा सल्लाही दिला जातो. ऑफिसमध्ये तुमची जी मेहनत आहे त्या मेहनतीला योग्य फळ मिळावं असं जर वाटत असेल तर आंधळा विश्वास कुणावरही ठेवू नका हा सल्ला वृषभ राशीच्या लोकांना दिला जातोय. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर जे लोक व्यवसाय करतायत त्यांना त्यांच्या व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. भागीदारीत काम करणाऱ्या व्यक्तींना यश मिळेल, पण कोणत्याही कागदपत्रांवर सह्या करताना मात्र तज्ज्ञांचा सल्ला घ्या, कागदपत्र व्यवस्थित वाचा आणि मगच सह्या करा. वृषभ राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनाबद्दल सांगायचं झालं तर जून महिन्यामध्ये काही किरकोळ मतभेद पती पत्नीमध्ये होऊ शकतात. थोडंसं संयमाने घ्यावं लागेल, कारण या मतभेदांमुळे घरात थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो. पण चांगली गोष्ट ही आहे की तुमच्या मुलांच्या बाबतीत एखादी आनंददायी घटना घडू शकते. अविवाहित लोकांच्या आयुष्यामध्ये एखादी चांगली व्यक्ती येऊ शकते. विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नवीन संधी जून महिना देऊ शकतो. सरकारी नोकरीच्या तयारीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ असेल. वृषभ राशीच्या लोकांचं आरोग्य सामान्यतः जून महिन्यात चांगलं राहील, परंतु मानसिक तणाव आणि थोडासा उच्च रक्तदाब या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. सावधगिरी कुठे घ्यायची आहे तर डोकेदुखी, पोटाशी संबंधित आजार किंवा ॲलर्जी यासारखं जर दुखणं काही वाटलं तर त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे.
संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा या गोष्टींचा अवलंब तुम्ही करू शकता. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी कोणते ज्योतिषशास्त्रीय उपाय करावेत ते आता बघूया. हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरतं. त्याचबरोबर तुम्ही एकादशी व्रताचं पालनही करू शकता. गरिबांना अन्नदान करणंही तुमच्यासाठी लाभदायक आहे. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी उपवास करणं, शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं या गोष्टींमुळे तुम्हाला असणाऱ्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. मंडळी, वृषभ राशीबद्दल सांगायचं झालं तर वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि म्हणूनच शुक्रवारच्या दिवशीचे उपाय करणं किंवा शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचं दान करणं वृषभ राशीच्या लोकांना फायद्याचं ठरतं. वृषभ रास ही पृथ्वी तत्वाशी संबंधित रास आहे आणि हे लोक अत्यंत त्यामुळेच स्थिर असतात, संयमी असतात, व्यवहारी असतात. एकदा निर्णय घेतला की ते शक्यतो बदलत नाही. कधी कधी हट्टीसुद्धा वाटतात, पण मेहनती आणि चिकाटीचे असतात. हे लोक त्यांच्या मेहनतीने कुठलीही गोष्ट साध्य करतात, कोणतंही काम अर्धवट सोडत नाहीत. सौंदर्याप्रती जरा ह्यांचे विचार वेगळेच असतात. वेगळे म्हणजे काय, तर यांना सौंदर्याची आवड असते. कुठल्याही गोष्टीमध्ये सौंदर्य शोधतात, सौंदर्य बघतात. संगीत असेल, कुठलीही कला असेल, या गोष्टींकडे हे आकर्षित होतात. यांना चांगले अन्न, चांगले कपडे, आरामदायी जीवन आवडतं. नेहमी वृषभ राशीबद्दल एक वाक्य म्हटलं जातं, खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. हे लोक नात्यांमध्ये सुद्धा प्रामाणिक असतात, विश्वासू असतात. मित्र, कुटुंब, प्रियजन यांच्यासाठी काहीही करू शकतात. थोडेसे हट्टी असतात आणि बदलाला विरोध करणारे असतात. कधी कधी यांची मतं इतकी ठाम असतात की काहीही झालं तरी ती बदलत नाहीत. नवीन गोष्टी स्वीकारायला यांना जरा वेळ लागतो. अशा या वृषभ राशीच्या लोकांसाठी जून महिना प्रगतीचा आणि आनंदाचा असणार आहे. आर्थिक बाबतीत आणि करिअरच्या बाबतीत मात्र निश्चितच चांगला आहे. आत्मविश्वासाने पुढे जाण्याची गरज आहे. नात्यांच्या बाबतीत मात्र थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.